वनविभागास पाकणीऐवजी आंधळगावची जागा देण्याची तयारी करण्यात आली आहे. मात्र याचा अंतिम निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस घेणार आहेत.
सोलापूर शहराला पाणीपुरवठा करण्यासाठी उजनी ते सोलापूर समांतर जलवाहिनीचं काम सुरू असून या कामाच्या पूर्णत्वानंतर शहरवासियांना दररोज किंवा एक दिवसाआड पाणीपुरवठा होणार आहे. मात्र यासाठी आवश्यक असलेल्या JALSHUDDHIKARAN KENDRAला जागा मिळत नाही. पाकणे येथील जागा वनविभागाच्या ताब्यात असल्यामुळं वनविभागानं या जागेसाठी पैशाची मागणी केली आहे. परंतु महापालिकेकडं तितका निधी नसल्यानं पैशाऐवजी वनविभागाला पाकणे येथील जागेच्या बदल्यात आंधळगाव येथील शासकीय जमीन देण्यात येणार आहे. मात्र याचा अंतिम निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हेच घेणार आहेत, अशी माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली. नुकत्याच झालेल्या जिल्हा नियोजन समितीच्या सभेत पाकणे येथील JALSHUDDHIKARAN KENDRAच्या जागेचा विषय आमदार देवेंद्र कोठे यांनी उपस्थित केला होता. यावेळी सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे यांनी पाकणे येथील जागा वनविभागाच्या ताब्यात असल्यानं ती जागा मिळवणं अवघड काम आहे आणि यासाठी वनविभागानं पैशाची मागणी केली असल्याचं सांगितलं होतं.